भिवंडीत कपिल पाटील यांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यतींचं आयोजन. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी तालुका भारतीय जनता पार्टीकडून 1 ते 12 मार्चपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये रविवारी तालुक्यातील इताडे या ठिकाणी भाजपा तालुका उपाध्यक्ष जगन पाटील यांनी बैलगाडा शर्यतींचं आयोजन केलं होतं. 1 फोर व्हीलर, 7 बाईक व 10 फ्रीज बक्षीस असलेल्या या बैलगाडा शर्यतीमध्ये सुमारे 250 बैलगाडा सहभागी झाले होते. सायंकाळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी स्पर्धा ठिकाणी भेट दिली. यावेळी कपिल पाटील यांची बैलगाडामधून मिरवणूक काढली. यावेळी स्वतः कपिल पाटील यांनी बैलगाडाचे सारथ्य केलं. यावेळी उपस्थित प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यामधील विजेत्यांच्या नावाची घोषणा कपिल पाटील यांनी केली. चांगल्या बैलगाडा स्पर्धा कुठेही पाहायला मिळत नाहीत असं सांगत इताडे येथील नियोजनबद्ध बैलगाडा शर्यतींच्या कार्यक्रमांचं आयोजन करणारे देवेश पाटील, जगन पाटील यांचे कौतुक करत कपिल पाटील यांनी बक्षिसांची रेलचेल असलेल्या या स्पर्धा मागील वर्षापेक्षा अधिक भव्यदिव्य घडवून आणल्याचं सांगितलं. भाजपा पक्षाकडून मागील आठवडाभर विविध उपक्रम राबवले गेले, ज्यामधून समाजाच्या हिताचं काम करत तरुणांना प्रोत्साहन कसं देता येईल हा दृष्टिकोन ठेवला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा स्पर्धक स्पर्धेसाठी येतात, हे आयोजकांचं यश आहे, अशा शुभेच्छा माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिल्या. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी, देवेश पाटील, जगन पाटील यांचे सर्व सहकारी यांनी आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. हे बघितल्यानंतर उत्स्फूर्तपणाने प्रत्येकाच्या तोंडून अशाच प्रकारचे शब्द येतात की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची स्पर्धा झाली नाही आणि इतकी बक्षिसांची रेलचेल कुठे नाही. 7 बाईक आणि एक फोर व्हीलर, 10 फ्रीज आणि अशा अनेक बक्षिसांची रेलचेल या स्पर्धांच्या माध्यमातून या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या लोकांना मिळणार आहे.
10 फ्रीज
अनेक उपक्रम भारतीय जनता पार्टी आणि अनेक संघटनांच्या माध्यमातून जे राबवले गेले, त्यामध्ये समाजाच्या हिताचं काम कसं करता येईल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तरुणांना आपल्याला प्रोत्साहन कसा देता येईल, हा दृष्टिकोन ठेवून सहकार्यांनी केलं, त्याबद्दल या सहकार्यांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने जगन पाटील मागच्या वर्षी या ठिकाणी ह्या बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केलं होतं, पण मागच्या वर्षीपेक्षा आताचं आयोजन हे अजून उत्कृष्ट आहे. माहिती घेतली, जवळजवळ 250 बैलगाड्या इकडे आलेल्या आहेत आणि 250 बैलगाड्या जेव्हा येतात तेव्हा खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं हे यश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी जगन पाटील यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्यावर एखादी जबाबदारी सोपवली की देवेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ती जबाबदारी पूर्णपणाने कशी निभवायची याचं उत्तम उदाहरण या स्पर्धा आहेत. भविष्यामध्येही अशाच प्रकारच्या समाजोपयोगी कार्यांमध्ये त्यांचा हातभार असेल, पुढाकार असेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांनाही देतो आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या प्रेक्षकांनाही धन्यवाद देतो.